महाराष्ट्र आरोग्य मित्र कर्मचारी संघटनेच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोरील उपोषण मैदानात आपल्या विविध मागण्यांसाठी धरणे आंदोलन करण्यात आले. यामध्ये आरोग्य मित्रांना दरमहा सव्वीस हजार वेतन देण्यात यावे व किमान वेतन कायद्यानुसार स्पेशल अलाउन्स, महागाई भत्ता देण्यात यावा. आरोग्य मित्रांना पेट्रोल अलाउन्स देण्यात यावे. आपणऐवजी फॉर्मल ड्रेस देण्यात यावे. दोन हजार बारा ते दोन हजार एकवीसपर्यंतचे अनुभव सर्टिफिकेट देण्यात यावे. आरोग्यमित्र पंडित वैसने यांना पूर्ववत का कामावर रुजू करून घेण्यात यावे. या व इतर मागण्यांसाठी यावेळी धरणे आंदोलन करण्यात आले.
ज्योतिबा फुले जन आरोग्य योजना, राजीव गांधी जीवनदायी आरोग्य योजना या योजनेमध्ये मी काम करत आहे. तर आम्हाला किमान वेतन कायद्यानुसार वेतन लागू व्हावे आणि आम्हाला इतर सगळ्या सोयी सोयी सुविधा लागू व्हाव्यात, यासाठी आम्ही हा संप करत आहोत. आम्ही आमच्या मागण्या पूर्ण होईपर्यंत हे आंदोलन चालू ठेवणार आहोत.
अठरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस महाराष्ट्र राज्य आरोग्य मित्र कर्मचारी संघटना सीटू संलग्नित अ, यांच्या यांच्यामार्फत डॉक्टर कराड सर यांच्या अध्यक्षतेखाली अ, महाराष्ट्रातील सर्व आरोग्य मित्र हे आमच्या पगारवाढीच्या मागणीसाठी व इतर ज्या आमच्या मागण्या आहेत त्याच्यासाठी पूर्ण राज्यभर आंदोलन करत आहोत. आम्ही एकत्रित महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजना व आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेअंतर्गत दोन हजार बारा पासून एक तुटपुंज्या वेतनावर काम करत आहोत. आमची अशी मागणी आहे की आम्हाला किमान वेतन कायद्यानुसार टीपीएनं पगार द्यावी आणि सरकारनं सुद्धा आमची जे दोन हजार बारा पासून आम्ही काम करतोय याची दखल घ्यावी.